नमस्कार, मी साक्षी कांबळे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुलेविषयी एक गाणं म्हणून दाखवणार आहे. सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली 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 असती का? मुलगी घराबाहेर पडली तर पापच घडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्मच बुडायचा. मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पापच घडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्मच बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
काका आले ते.
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
का लवकर बोल.
सन अठराशे अठ्ठेचाळीसला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीतिवाद जुलमी बंधने ती तोडली. सन अठराशे अठ्ठेचाळीसला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीतिवाद जुलमी बंधने ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली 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 असती का? प्रथा करत उपकारांची कशी होईल मी उतराई? जोड्या अंगाच्या कातड्यांची शिवले तरी फिटणार नाही. प्रथा करत उपकारांची कशी होईल मी उतराई? जोड्या अंगाच्या कातड्यांची शिवले तरी फिटणार नाही. खरी विद्येची देवता आम्हा कळली असती का? खरी विद्येची देवता आम्हा कळली असती का?
सायकल मॅडमचा फोन.
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
मॅडम.
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
फोन.
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
किती?
धन्यवाद.
थांब थांब.